आजच्या धकाधकीच्या जीवनात ध्यानाचे अनमोल स्थान आहे. समाजाचा सर्वोच्च विकास व्हावा याकरिता सरश्रींच्या मार्गदर्शनाखाली गेली 25 वर्षे तेजज्ञान फाउंडेशन कार्य करीत आहे. त्यांनी दिलेले आनंदी जीवनासाठीचे विचार अत्यंत मौलिक आहेत, असे विचार उद्योगपती किशोर चंडक यांनी मांडले. तेजज्ञान फाउंडेशन हॅपी थॉट्सच्या 25 वर्षे पूर्तीनिमित्त हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजलेल्या ध्यान महोत्सव कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून चंडक बोलत होते.
एक आनंदी जीवन कसं जगावं याची अनुभूती घेण्यासाठी आणि तसंच जगण्यासाठी म्हणून त्यासाठी तेजज्ञान फाउंडेशनतर्फे मुलांसाठी पण शिबिरं घेतली जातात. त्यामध्ये काय शिकवतात तर सफलता मिळाली तर ती सांभाळून ठेवा, आपलं लक्ष ठरवा, योग्य निर्णय घ्या, सकारात्मक विचार करा, ताणतणाव मुक्त जीवन जगा, आत्मविश्वास वाढवा, सवयी सोडा. सवयी नेहमीच खराब असते, ती सवय सोडा, भयमुक्त जीवन जगा. पण हे सगळं जर करायचं असेल तर अशीच शिक्षण, अशीच शिकवण आपण आपल्या मुलांना पण द्यायला पाहिजे असं वाटतं. मुलं आपलं अनुकरण करत असतात मित्र. रस्त्यातून जाताना आपण पाहतो, अर्थात काही लोकांना शक्य होणार नाही हे मला कल्पना आहे, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये काही काही गोष्टी शक्य होत नाही हेही मी मान्य करतो. पण आपण आपल्यावर जर थोडंसं एक बंधन घालून घेतलं की मी रॉंग साईड गाडी चालवणार नाही, मी कचरा करणार नाही, मी वाहतुकीचे नियम पाळेल, मी पाणी उष्ट सोडणार नाही, ताटात अन्नाचा एक कण देखील उष्टा सोडणार नाही, तर हे चांगलं जग आपण मागे सोडून जाऊ शकू, एक चांगली विचारधारा आपण मनामध्ये पसरू शकू. कारण समाजाचा सर्वोच्च विकास व्हावा ही तेजज्ञान फाउंडेशनची धारणा आहे. त्या धारणेला अनुसरून आपण सगळ्यांनी पण असंच जीवन जगावं म्हणून आपण आज इथे जमलेलो आहोत. आणि ही विचारसरणी आपण अनुभवावी, आपण अंगीकारावी या दृष्टीने आपण एकत्र जमलेलो आहोत. ही अशीच भूमिका आपण खरं सांभाळूया. आपल्या मुलांसाठी, आपल्या नातवांसाठी एक चांगलं जग सोडून जाण्यासाठी आपण प्रयत्न करूया. सरशी सांगतात त्याप्रमाणे जे येते ते येऊ द्या, जे जाते ते जाऊ द्या, परंतु एक समाज चांगला व्हावा या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. हेवेदावे मनातले काढून तणावमुक्त जीवन जगण्याकडे लक्ष देऊया. आणि मित्रांनो, एक सांगतो की तणावमुक्त जीवन आपण जगायला चालू केलं, डोक्यात विचार थोडेसे वाईट असतील ते काढायचा प्रयत्न केला तर चेहऱ्यावरचा हसू कधी मिटत नाही.
आणि आपला चेहरा हसरा झाला, जे कोणताही एक नया पैसाही खर्च न करता आपण लोकांना आनंद देऊ शकतो, तो आपण लोकांना देऊया. या ठिकाणी मला आज बोलवून मला आपल्याशी संवाद साधायची जी संधी दिली आणि मला जो आनंद दिला त्याबद्दल मी तेजज्ञान फाउंडेशनच्या सगळ्या जणांचं आणि खास करून संजयजींचा मी आभार मानतो. आणि आपण माझे विचार शांतपणे ऐकून घेतले त्याबद्दल आपलेही मी आभार मानतो आणि आपली रजा घेतो.
या प्रसंगी सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, ज्येष्ठ नाट्य कलावंत शोभा बोल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर दामा यांनी तेजज्ञान फाउंडेशनशी जोडल्या गेलेल्या असंख्य साधकांच्या जीवनात प्रेम, आनंद, मौन भरभरून आलेला आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे सांगत डॉक्टर दामा यांनी विकसित भारत घडवण्यासाठी सरश्रींचे मार्गदर्शन आज हजारो साधकांना मिळत असल्याचे स्पष्ट केले.
ध्यान महोत्सव करिता सर्वांना शुभेच्छा. ज्यांनी ज्यांनी तेजज्ञान फाउंडेशनला जोडले गेले त्यांना आध्यात्मिक आनंद, संतोषाचे आनंद व पूर्णत्वाचे अनुभव मिळालेले आहेत. सरश्री यांनी अभ्यास पूर्ण केलेला हा कोर्स शिष्यास ज्ञानी, सृजनशील, कार्यक्षम आणि यशस्वी बनवणारे आणि तसेच विकसित समाज आणि विकसित भारत घडवण्याच्या दृष्टिकोनातून परिपूर्ण असा हा कोर्स आहे. त्यासोबत त्या कोर्समध्ये मी शिकत असताना आता मला तिथे एक सिम्बॉल दिलेला आहे, ॲक्सेप्टेड. त्याच्यातून एक असं झालं की जी काही आपल्याला गोष्ट आहे ती जर साध्य करायची असेल ती पहिल्यांदा ॲक्सेप्ट केली पाहिजे.
ज्येष्ठ नाट्य कलावंत शोभा बोल्ली यांनी हॅपी थॉट्सचे सदस्य शरीर व मनाने सुदृढ आहेत, ते किती भाग्यवान आहेत असे सांगत ध्यानासाठी सरश्रींच्या रूपाने अनमोल कार्य घडत आहे हे काळाची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
जर हॅपी थॉट्सच्या स्टेजवर एवढ्या काही मिनिटाच्या जर माझ्या बसण्यानं जर माझे विचार बदलत असेल, तुम्ही तर 24 तास हे हॅपी थॉट्स जगता तुम्ही. मला कुलकर्णी आता इथे बसले होते, ते मला म्हणाले, शोभाताई म्हणाले, हॅपी थॉट्सचा प्रत्येक माणूस केवळ मनानं सदृढ नाही तर शरीरानं सुद्धा सदृढ आहे. आणि आज तेच आपल्याला हवं, कारण तुम्हाला ध्यानधारणा करायला शरीर सदृढ आणि सुदृढ लागतं. ते जर तुम्हाला हॅपी थॉट देत असेल तर तुम्ही किती भाग्यवान आहात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी सगळ्यांचे चेहरे बघितले, किती प्रसन्न आहे, किती सात्विक आहे चेहरे. फक्त विनंती एकच आहे की ते सात्विकतेचा पण अहंकार नको.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. यावेळी व्हिडिओ प्रोजेक्टरद्वारे तेजज्ञान फाउंडेशनच्या 25 वर्षापासून सुरू असलेल्या कार्याची माहिती देण्यात आली. यावेळी व्हिडिओ प्रोजेक्टरद्वारे सरश्रींचे ध्यानावर मार्गदर्शन झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरविंद भंडे यांनी केले. या प्रसंगी हॅपी थॉट्सचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.